वचन काळजाला भिडणारी एक हृदयस्पर्शी कथा. सूर्य हरिसुताराच्या मळ्यातील भल्या भुल्या वडाच्या झाडात लपला. तसा मळ्यात दुपारपासून थांबलेला दामुअप्पा विहिरीच्या पुड्याचा आधार घेत काठी टेकत मळ्यातून घराकडे निघाला. त्याला माहीत होतं आता लवकरच झापड पडेल. पाय लंगडावत त्यांनी नदी पार करत बैलगाडा धरला. डोक्यातील विचारांचं काहूर थांबता थांबत नव्हतं. लालिमा पांघरलेला सूर्य वडाच्या पानातून डोकावत असला तरी त्याच्या उद्यापर्यंत तरी उगवण्याची ताकद नव्हती हे त्यांनी जाणलं होतं. त्यांना आपली गत ही सूर्यासारखीच झाली आहे याची जाणीव झाली. त्या जाणीवेनं आपण जगण्यासाठी किती मजबूर आणि मरण्यासाठी असहाय्य आहोत यानं अधिकच पोटात गलका पडला. आज परतायचंच नाही हे ठाणून आलो तरी विहिरीनं आपल्याला कवेत घेतलं नाही की आपणच सरलाने आपल्याला पुरतं बांधून ठेवलं आहे. सकाळी मळ्याच्या धावेवरून रामू कसाराच्या खलाटीच्या मळ्यातील चिंचेचं झाड केशरी किरणांच्या सूर्यास झेपवण्याचा कितीही प्रयत्न करील तरी साऱ्या रानात प्राण फुंकत सूर्य वर येतो. मात्र मावळतीला हरिसुताराच्या वडाचं झाड सूर्याला आधार देत नाही. तसंच उमेदीनं साऱ्या संकटांचा सामना करीत त्यांनी संसार उभा केला. पण आता या संसाराच्या उतरत्या वयात आपल्याला झाकायची तयारी चालवली आहे. गाव आलं. रानात गेलेली गुरं लाल पिवळा धुरळा उडवतच गावात फिरत होती. नदीकडनं दूर आटत चाललेल्या धरणावरनं टिटव्या बगळे किलबिलत आकाशात घिरट्या घालीत रात्रीचा डाव जवळ करण्याची तयारी करत होते. काशीबाचा रुपा कापलेल्या गव्हाचा ट्रॅक्टर खेड्यात नेत होता. सीताबाईची सून हातात बादली घेऊन म्हशीची धार काढण्यासाठी खळ्यात जात होती. दामुअप्पांना वेशीत पोहोचताच मारुतीच्या चौकातल्या गावातील खांब्यावरचे लाईट उजळले. तो समोरून येणाऱ्या सुरेशनं दामुअप्पाला रामराम घातला. पण दामुअप्पा आपल्याच तंद्रीत आपल्या राहत्या घरातील मागील गोठ्याजवळ जात होता.
पुढे महादेवाच्या मंदिरात दिवा चढवायला आलेल्या पोरींनी पारावरच खेळ मांडत गलका चालवला होता. गोठ्यात शिरताच सरलाने, इतका उशीर पावे तुम्ही कुठे होता, अशी विचारणा केली. दामू अप्पानं मोरीत हातपाय धूत मळ्यात इतकंच तुटकं उत्तर दिलं. 3-4 वर्षापासून मळ्यात कधीच पाय न ठेवलेला दामू अप्पा आज मळ्यात अख्खा दिवस कसा, यानं सरला आजीचं काळीज चर्र झालं. सरला आजीनं घासलेटचा दिवा लावला होता. त्याची येऊ पाहणारी काजळी जणू सांगत होती, सुखानं नाही जगू देत तर निदान सुखानं मरू तरी दे बाबा, अशी मनोमन आळवणी सरला आजीनं केली. तो चाळवला नसता तरी काहीच फरक पडला नसता, कारण त्यांना आता अंधारच अधिक जवळचा वाटत होता. आज तर नभात चंद्र होता व त्याचा उजेड थेट गोठ्यात येत होता. आता अडवायला काहीच नव्हतं. आज पहाटेच गोठ्याचं पुढचं आणि उत्तरेकडचं भिताड पूर्णपणे पडलं होतं. पण दोघांचं नशीब चांगलं की वाईट देव जाणो, पण भिंत आडबाहेरच्या बाजूनं धसली होती. जर ते आतल्या बाजूला गरगळलं असतं तर दामूअप्पा व सरला दोघं झोपेतच गाढ झोपले असते. पण तरीही दामूअप्पाचं तेच वाईट वाटत होतं की भिताड बाहेर का पडलं. हातपाय धूत दामूअप्पा कोपऱ्यातल्या मोडक्या बाजेवर बसताच बाजेनंही खूप आवाज करत त्याची अखेरची कसोटी चालू असल्याची जाणीव उठवली. आज डब्बा येणारच नाही याची दोघांना खात्री होती. एरवी दररोज डब्बा येत नाही, तर सकाळच्या प्रसंगानं चवताळलेली सून आज डब्बा पाठवणारच नाही याची दामूअण्णा यांना पक्की खात्री होती. आज मला भूक नाही. दुपारी गोपीनं बळजबरीनं मळ्यात जेवू घातलं, डब्बा नको मागवू. काल रात्रीपासून न जेवलेल्या दामू अप्पानं सांगितलं. पण मला भूक लागली आहे, डब्बा जाऊ द्या, दुकानातनं काहीतरी आणा, सरला आजींनी विनवणी केली. गोपी दुपारी मळ्यात गेलाच नाही, तो आपल्याजवळ होता. म्हणून दामू अप्पांसाठी सरला आजींनी जुन्या मडक्यातच कधीची ठेवलेली 10ची नोट काढून दिली. आप्पा नोट घेत उठले व दुकानातून चुरमुरे डाळ्या आणायला गेले.
दुकानदार सखारामने सकाळची कुरबुर व दामूअप्पाची गत पाहिली असल्यानं 10 रुपयापेक्षा कितीतरी जास्त चुरमुरे आणि डाळ्या दिल्या. दामूअप्पा व सरला आजींनी रात्री 10पर्यंत डब्याची वाट पाहिली, पण डब्बा आलाच नाही. दोघांनी हुंदके दाबून चुरमुरे खाल्ले. आज सरला आजीनं स्वतः अप्पास खाऊ घातलं. हे पाहून अप्पा मनातल्या मनात म्हणाले, सरले, तुझ्या वचनात अडकलो ग, म्हणून आज परत आलो, नाहीतर केव्हाच हा दामू विहिरीच्या तळाशी राहिला असता. चुरमुरे घशात उतरवत असतानाच त्यांना लहान्या लेकाच्या लग्नानंतरची ती रात्र आठवली. दोन्ही मुलांचे लग्न झाले, घर झालं, शेतीत आबादानी, म्हणून लाडात येत, सरले आज तू काहीही माग, मी नाही म्हणणार नाही. तू मला जीवनात भरभरून दिलंय ग. खरंच मागू? मग तर आधी वचन द्या, जे मागेन ते देणार. दिलं वचन, बघ जीवनात सारं मिळालं मला आपणाकडून. आता एकच इच्छा आहे, मला सुवासिनीचं मरण यावं व तुमच्या खांद्यावरनं माझी अखेरची वारी व्हावी. बस, काही नको मग मला. सरलाच्या या बोलण्यानं दामू अप्पांनी ओठावरती दाट ठेवत, आजच्या या सुखाच्या घडीला हे काय अभद्र बोलणं सरले, असं टोकलं. बघा, आधी हो म्हणा, वचन दिलंय. सरले, विधात्यानं कुणाच्या भाळी काय लिहिलं हे का कुणास कळलं का कधी? आणि त्या वचनामुळे आज अप्पा सकाळच्या प्रसंगानंतर मनाशी विहीर जवळ करायचं पक्कं ठरवूनही घरी माघारले होते. सरला आजीला गलबलून आलं. आजीने मनाशीच काही ठरवलं. आपल्यामुळे नवऱ्याची किती अवहेलना होते यानं त्यांनी पक्कं ठरवलं. दामू अप्पांना झोपवलं. मागे गोठ्यात गाई बैल गव्हाणीतला चारा पोटात बकाबक ढकलत निवांत रवंथ करीत होते. दिवा मलूलपणे ठणठणत होता. उन्हाळ वारा पडलेल्या भिताडा करणं भसाभसा वाहत होता. त्यामुळे पहाटे पहाटे दामू अप्पांना डुलकी लागली. संधी साधत सरला आजीनं चोर पावलांनी धडपडत उठत गोठ्याचं परसदार गाठलं. मावठीच्या घोडक्यात अडकवलेल्या दांडीला थरथरत्या हातानं गळ्यात दोर अटकवला.
झोपेतनं उठताच दामू अप्पा सरला कुठे गेली म्हणत गोठा पाहू लागले. तोच हडकुड्या देहाचा झुलता झुला दिसताच अप्पा कोसळले. सरले, खरंच लक्ष्मी ग, तू सुवासीन जायला निघालीस. ते हंबरडा फोडून रडू लागले. ते ऐकून सून आणि मुलगा धावत आले. नाटकी हंबरडा फोडत झुलता झुला उतरवून राहत्या घरात आणला. खांद्यावर सरलाला पोचवण्याचं वचन दिल्यानं नाईलाजानं दामू अप्पांना राहत्या घरात जावंच लागलं. मोठा मुलगा चंदू परिवारासहित 5च्या सुमारास नाशिकहून येताच सरला आजीला आंघोळ घालून दामू अप्पा गोपीला म्हणाले, पोरा, तुझ्या मालकिनीची तीव्र इच्छा होती, चल पोरा, माझ्या खांद्यावरनं तिला अखेरच्या वारीला पाठवायचं आहे. तेव्हा गोपी म्हणाला, अप्पा शहाणे सवरते तुम्ही, हे असं धीर द्यायचं सोडून तुम्हीच. त्यानं अप्पांच्या गळ्यात पडून मनसोक्त रडून घेतलं. नदीघाटावर जिभल्या चाटत अग्निज्वालांनी सरला आजीला कवेत घेतलं. सुटलो ग बाई तुझ्या वचनातून, आता मी मोकळा आहे माझ्या वाटेला जायला, म्हणत दामू अप्पांनी मनात मोठ्या जन्माचा आक्रोश मांडला. रात्री अनिच्छेनेच भाकरीचा कोर तुकडा ढकलत उष्ट तोंड करताना अप्पांना सरलाचं आपणास काल शेवटचे चुरमुरे भरवल्याचं आठवलं. त्यांनी हातावर पाणी घेत अंगणातला कोपरा धरला. 10 दिवस त्यांनी कसे बसे काढले. चंदू आणि रमेश व सुना आईचं कार्य पूर्ण करण्याआधीच शेताची वाटणी कशी करावी याचं गणित मांडत होती. असं तर ते रमेशच खात होता, पण तरी रीतिरिवाजाला तिलांजली देत बाप हयात आहे याचं भान सोडत तो सोपस्कार ते आधी पार पाडत होते. दामू अप्पांना आपल्या संसारातून आपल्या पोरांनी आपल्याला कसं उठवलं हा सारा पाठ त्यांना आठवला. मोठा चंदू नाशिकमध्ये मल्टीनॅशनल कंपनीमध्ये मोठ्या हुद्द्यावर होता. रमेशचं लग्न होताच आपली जमापुंजी, सरलाच्या अंगावरचं सोनं सारं मोडत अप्पांनी त्यास नाशिकमध्ये टोले जंग बंगला बांधून दिला. पण उतारवयात आप्पा व आईसाठी बंगल्यात जागाच मिळाली नाही. मोठ्या हुशारकीनं आईबापाला घेऊन गेल्यानंतर सुनेनं काही दिवसातच सळो की पळो करून सोडलं.
चंदूने त्यांना वृद्धाश्रमात ठेवण्याचा निर्णय घेतला. त्यांनी मात्र गावचा रस्ता धरला. कसाही असला तरी रमेश निदान खाऊ तरी घालेल या आशेनं ते गावात परतले. पण इथेही जखमेवरती मीठ चोळत त्यांनी त्यांची रवानगी गोठ्यात केली. दामूअप्पा आणि सरला आजीनं मोठ्या हौशीनं राहतं घर बांधलं होतं. खोल्या किती व कशा काढायच्या, देवघर कुठे, नाणीघर कुठे, भिंतीला कुठे किती खुंट्या, भिंतीला कपाटं कशी काढायची, अशी सरलाच्या म्हणण्यानुसार आखणी करत घर बांधलं. आणि आज त्याच घरात पोरांनी पोरकं केलं व गोठ्यात मुक्काम हलवला. अप्पा संतापाने सरला आजीला गाव सोडायला विनवू लागले. पण या वयात कुठे जायचं, पोटाची खडगी भरायची कशी, याचं भान असणारी सरला आजी अप्पांना शांत करत समजावत असे. काही असलं तरी गोठा का असेना, पण गावच्या पंढरीतच राहण्यास विनवलं. पण रमेशची बायको गोठ्यात काढूनही जेवणाचा डब्बा देतेच ना, असा विचार करत आप्पाजी कुत्र्यागत जिनं सहन करत राहू लागले. पावसाळ्याच्या शेवटी शेवटी गोठ्याच्या भिंती सुटू लागल्या. ते पाहून अप्पांनी एक दिवस रमेशला विनवलं, पोरा, गोठ्याच्या भिंती सुटल्यात रे, झोप जागी पडल्या तर भीती वाटते रे, तेवढ्या काढून घालून तरी दे. दामू अप्पांना वाटलं होतं भिंती पाहून पोरगं राहत्या घरात राहायला बोलवेल, पण त्यानं भिंती पाहत काय पडणार नाहीत अजून, पडतील तेव्हा पाहू सांगत वेळ मारून नेली. पावसाळा संपला, भिंतीचे तळे वाढतच राहिले. मध्यंतरी रमेशचे सासू सासरे आले. महिना झाला तरी मुक्काम हलेना. त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून रमेशच्या बायकोनं टॉयलेट बांधायला लावलं. अप्पांनी बांधकामाचे काम सुरू असतानाच रमेशला कामातच काम भिंतीही बांधण्याचं पुन्हा विनवलं. रमेशच्या बायकोचं पित्त खवळलं. चालले गोठ्याच्या भिंती बांधून, गोवऱ्या म्हसनात गेल्या तरी नवीन घराची हौस करतात. पडली तर पडली भिंत, राहायचं असेल तर राहा, नाहीतर गावच्या मंदिरात मुक्काम हलवायचा.
आप्पाजीला तर हे ऐकून मेल्याहून मेल्यागत झालं. अप्पांनी व्याहासमोर पानउतारा होताच अगतिकपणे रमेशकडे पाहिलं. रमेशच्या तोंडातून एक शब्दही निघाला नाही. आप्पा व आजी वर्मी घाव बसल्यागत मुकाट्यानं गोठ्यात शिरली. रात्री झोपताना सरला आजी आप्पास म्हणाली, का हो, आपणास एक मुलगी असायला पाहिजे होती. असं अडल्या नडल्या वेळी आपल्याला राहता आलं असतं म्हणून. या बोलण्याबरोबर आप्पा आणि सरला आजी एकमेकांना बिलगून रडायला लागल्या. आता मात्र दोन दोन दिवस उपास घडू लागले. कधीतरी गोपी घरून गुपचूप डब्बा घेऊन येई. गोपी आप्पाकडे सालगडी म्हणून राबला होता. त्या काळात सरला आजी आणि आप्पांनी त्याला माया लावली होती. त्याचे उपकार तो पडत्या काळात फेडत होता. पण रमेशच्या बायकोला हे कळताच आपली बदनामी करतात म्हणून गोपी देखत सासू सासऱ्यांची कडाक्याचा वाद घातला व गोपीशीही हमरीतुमरी केली. त्या दिवसापासनं गोपीही येण्यास कचरू लागला. पण तरीही तो आप्पांना गपचूप घरी बोलावून जेवू घाली आणि गुपचूप नजरेला येणार नाही अशा रीतीनं सरला आजीलाही डब्बा देई. कसं तरी दिवस काढणं चालू होतं. चंदू तर ढुंकूनही पाहत नव्हता. तीच गत रमेशची. अखेर भिंती धसल्या, पण त्या बाहेरच्या बाजूने, म्हणून जीव तरी वाचला. आवाजाने गर्दी गोळा झाली. जो तो रमेशला आणि त्याच्या बायकोला बोलू लागला. तोच रमेशच्या बायकोनं नाटक करत, ही माणसं आमच्या जीवावर उठली, यांना आम्ही नकोच असं नाटक करत अंगावर घासलेट टाकत कांगावा केला. त्याने रमेश खवळला व तो अप्पांवर धावून गेला. त्याने अप्पांवर हात टाकला. अप्पांचा देह मारायला नाही, पण पोटच्या पोरानं हात उचलला. आयुष्यात कमावलेल्या इज्जतीचं खोबरं झालं या विचारानं थरथरू लागला. गोपी आडवा आला. रमेश मागं सरकू लागला. सोड त्याला, त्याला मारू दे, त्याला जन्माला घातलं या अपराधाची मला सजा मिळायलाच हवी. अप्पा थरथरू लागले. रमेश निघाला. गर्दी पांगली. अप्पा व सरला आजीला शांत करत गोपी घरी परतला. अप्पांनी मळ्याची वाट धरली, पण सरला आजीचं वचन आडवं आलं. अप्पाला सारं आठवताच सरला आजीच्या आठवणीत ते अंधारातच रडू लागले.
10वं व 13वं झालं. सरला आजीच्या पिंडाला कावळा शिवलाच नाही. आप्पा काय समजायचं ते समजले. असंही ते वचनातून मुक्त झालेच होते. सकाळी चंदू नाशिकला परतताना आप्पाला सोबत येण्याचं सांगू लागला. पण तोच घरातून मोठ्या सुनेनं दरडावत सुनावलं, अहो आप्पांना कशाला आपल्यासोबत नेत आहेत, ते इथेच बरे. संयमाचा बाण फुटत होता. तो अवसानानं दाबला. चंदू गेला. रमेशच्या बायकोनं तोंड उघडलं. पाहिलं, निदान आम्ही गोठा तरी ठेवलाय. आप्पांनी काठी घेतली. आकांतांनी भरलेल्या हृदयाने गोठ्याची वाट धरली. 13वं झालंच होतं. राहत्या घरात राहण्याचा प्रयोजनही संपलं होतं. संध्याकाळ होता होता अंधार पसरला. आप्पा दिवा लावायला उठू लागताच सरला आजीच्या आठवणीने गलबलले. पाणी पिऊन ते गाव झोपण्याची वाट पाहू लागले. 11 वाजले. आप्पांनी पायात चपला अडकवल्या, काठी घेतली. एक वेळ गोठा, मागच्या बाजूनं राहत्या घरावर नजर टाकली. वाट धरली. गोपीचं घर लागलं. आप्पांना गोपीची भेट घ्यावीशी वाटली, पण उगाच मनात मोह उत्पन्न होईल आणि मग पुन्हा लडखडणं नको म्हणून महादेवाचा पार, मारुतीचं मंदिर ओलांडू लागले. मारुतीचं दुरून दर्शन घेत आप्पा 4-5 किलोमीटर दूर नदी घाटाकडे निघाले. पहाटपर्यंत ते घाटावर पोचले. घाटाजवळ नदीवर बॅरेज बांधून पाणी अडवलं होतं. पुढच्या गावांना उन्हाळ्याची पाणी टंचाई भासत होती म्हणून बॅरेजच्या 2 खिडक्या उघड्याच होत्या. जवळच्या घाटावर आजीला जाळलं होतं. त्या जागेवरच कुणाचं तरी प्रेत जळत होतं. ते विझवण्याच्या वाटेवर होतं. आप्पा बॅरेजवरील पुलात चढले. चप्पल व काठी ठेवली. घाटाकडे पाहत सरले आलो ग म्हणत पाण्यात उडी घेतली. 2 दिवसांनी गोपीने सरला आजीला जाळलं होतं. त्या घाटाजवळ वाहत्या धारेच्या काठावर तरंगणारं आप्पाचं प्रेत हुडकलं. स्वतःच्याच मुलांनी आईवडिलांसोबत असं केल्यावरती त्यांच्यासोबत काय घडतं अशी हे hridaysparshi Katha. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.